अव तीन तीन करीत अफजल खानाचं सैन्य निघालं आणि तुळजापूरवर तुटून पडलं. अव एखाद्या छोट्याशा सस्यावर 10-15 पिसळलेली कुत्री तुटून पडावी आणि तो ससा दिसेनासा व्हावा, तसं ती यावणी सैन्य तुळजापूरवर तुटून पडलं. अव घरच्या घर लुटल्या गेली, तुळजापूर बेचिराख करण्यात आलं. आणि पाहता पाहता तो अफजल खान धीमी धीमी पावलं टाकीत टाकीत तुळजापूरच्या आई तुळजा भवानीच्या मंदिरासमोर आला. त्याला लांबून पाहता क्षणी मंदिरात असणाऱ्या भोत्यांना कळालं, अफजल खान येतोय. त्या भोत्यांनी काय केलं?